हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज म्हणजे भात कापणी वगैरे सगळी झालेली आहे आणि आता दिवाळी आहे, तर दिवाळी निमित्ताने आपण छानपैकी आज करंजा बनवणार आहोत. तर हे बघा, इकडे ड्रायफ्रूट्स सगळे मी आता म्हणजे काप कापायला घेतलेत. बदाम बघा एकदम बारीक मस्तपैकी कापलेत. अजून आपल्याला पिस्ता आणि काजू कापायचे आहेत. तर सुरुवात तर जोरात झालेली आहे मस्तपैकी. तर आज आपण करंजा करणार आहोत. सगळं काही जास्ती फराळ करणार नाही आहोत, थोडाच करणार आहोत. आणि मी इकडे आहे, आत्याकडे आहे, त्याच्यामुळे इकडे फराळ करत आहोत. तर मस्तपैकी कटिंग वगैरे करून घेतलं आहे आणि आज एकदम सकाळ सकाळ व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे स्टार्ट केला आहे करायला. सो व्हिडिओ जर आवडत नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर आज करंजा बनवणार आहोत एकदम खुसखुशीत अशा. तर त्याला जे लागणारं जे सारण आहे ते आपल्याला बनवायचं आहे. त्यासाठी रवा आहे, खो आपलं सुकं खोबरं आहे, बदाम काजू आहेत, म्हणजे थोडक्यात ड्रायफ्रूट्स आहेत, नंतर खसखस वगैरे ते सगळं आहे. तर ते पण बनवायचं आहे सारण. आणि त्याला लागणारे जे साई आहे म्हणजे आता ड्रायफ्रूट्स वगैरे ते मी आता कापते आहे. आणि जास्ती काही नाही, एक प पाव किलोचे वगैरेच बनवणार आहोत, कारण की तेवढा टाईम नाही आहे. जेवढा टाईम आहे त्याच्यामध्ये आपण करून टाकणार आहोत. सो बघा, आणि बोरंसुद्धा करणार आहे. सो बोरांचा पण व्हिडिओ लवकर येईल, बोरांची रेसिपी वगैरे कशी असते काय असते. तर चला आता मी कापून घेते, मग डायरेक्ट भेटते तुम्हाला.
तर फायनली मगाशी तुम्हाला दाखवलं की मस्तपैकी मी काजू बदाम कापत होते, तर ते कापून झाले, छान रोस्ट करून पण घेतलेले आहेत मस्तपैकी. असे टाकले तर ते थोडे ना कच्चट लागतात चावायला ना थोडे, मग ती टेस्ट वेगळी लागते. त्याच्यामुळे सगळं भाजलेलं आणि नंतर मग हे सारण तयार केलेलं आहे. आता पीठ भिजवायचं आहे. सो आपण पाव किलोच्या बनवणार आहोत, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मोहन टाकणार आहोत आपण, असं तुपाचं मोहन टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि छान मळून घेणार आहोत. तर अशा एकदम आमच्या पारंपरिक मस्तपैकी करंज्या बनवणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये खोबरं आहे, सुकं खोबरं किसून मस्तपैकी रोस्ट करून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, चुरा करून मस्तपैकी त्या सारण छान झालं आहे. सो अशा पद्धतीने सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून रेडी आहे सारण. आणि नंतर थोड्या वेळाने पीठ वगैरे भ मळून डायरेक्ट आपण करायला घेणार आहोत. बघा. सो बोरं पण आपल्याला करायचे आहेत, पण हे हा पदार्थ झाल्यानंतर आपण बोरं करणार आहोत. बोरांना जास्त टाईम नाही लागत, फक्त तळायला थोडा टाईम जास्त लागतो, कारण की छान खरपूस भाजावे लागतात त्या त्याच्यामुळे. बाकी त्याची त्याला जे लागणारं जे साहित्य ते फार कमी आहे, म्हणजे एकदमच आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. गूळ, तीळ, पांढरे तीळ आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे आप घरामध्ये तर आपण भाकरी बनवतो, तर भाकरीचं पीठ ते भाजून घ्यावं लागतं. आणि नंतर मग खोबरं, जे सुकं खोबरं असतं ते ते टाकावं लागतं. आणि मग डायरेक्ट पे ते जे गुळाचं पाणी करून मग मळायचं. तो त्याचा सगळा व्हिडिओ कशी प्रोसेस आहे मी तुम्हाला दाखवेन. सो बघा व्हिडिओ, तो त्याचा पण व्हिडिओ लवकरच येईल. पण आज करंज्या बनवणार आहोत मस्तपैकी. सो सारण रेडी झालेलं आहे आपलं, आता आपल्याला फक्त पीठ मळायचं आहे. तर चला आता पीठ मळायला घेऊया.
तर इथे बघा आपण आतमध्ये मोहनसुद्धा टाकलेला आहे. म्हणजे आता पाव किलो पीठ घेतलं तर त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप टाकलेलं आहे. एकदम गावठी तूप आहे, त्याचं मोहन टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. आणि आता मळून घेणार आहोत आणि आपण साठाच्या बनवणार आहोत. तर त्याचे साठ बनवण्यासाठी आपण जे वापरणार आहोत ते कॉर्नफ्लॉवर आणि तूप वापरणार आहोत, त्याच्यापासून ते साठ बनवणार आहोत. सो रेसिपी पूर्ण बघा तुम्ही, जर आवडली तर तुम्ही पण बनवू शकता साठाच्या. तर आता मी पीठ मळून घेते छानपैकी, मोहन सगळं प हाताने एकदम पिठाला लागलेलं आहे, आता फक्त मळून घेते. करंज्या खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे साठाच्या असतात, थोडं नॉर्मलवाल्या पण असतात, त्याच्यामध्ये खूप सारे प्रकारसुद्धा आहेत. तर आपण साठाच्या बनवणार आहोत. तर साठ जे काही आहे ते आपण नंतर थोड्या वेळाने बनवणार आहोत. आपलं सारण बनवून झालेलं आहे, तर पीठ भिजवणार आहोत. पीठ भिजवून झाल्यानंतर मग दुपारनंतर आपण करणार, की हे पीठ चांगलं मुरावं लागतं, त्याच्यासाठी आपण तसंच ठेवणार आहे एक दोन तास. तर छान मुरलं की त्याच्यानंतर मग आपण साठाच्या जे साठ लागणार आहे आपल्याला लावायला ते आपण बनवणार आहोत. तर चला तर थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. तर अशा आम्ही मस्तपैकी आज करंज्या बनवणार आहोत. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्हीसुद्धा करू शकता. पाव किलो पीठ आहे, जर त्या त्या हिशोबाने तुम्ही तीन ते चार चमचे तूप टाकू शकता. तुमचं अर्धा किलो असेल, एक किलो असेल तर तुम्ही तसे वाढवू शकता चमचे, म्हणजे थोडं तुपाचं प्रमाण आहे ते तुम्ही वाढवू शकता. तर चला आता मस्तपैकी भिजवून घेते, मग भेटूया आपण.
सो फायनली बघा मस्तपैकी आपल्या करंज्या रेडी झालेल्या आहेत. थोड्याशा तळायच्या ते बघा. तर तेल परत ठेवल्यात आपण, बंद केलं होतं त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपल्या साठाच्या ज्या काही हे आहेत करंज्या त्या तयार झालेल्या आहेत. बघा लेअर तुम्हाला दिसत असतील. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर पहिला दिवाळीमधला आमचा फराळ झालेला आहे, म्हणजे पहिला आयटम तुम्ही बोलू शकता तो म्हणजे आहे करंजी. तर ह्या बघा इकडे करंजी सगळ्या रेडी झालेल्या आहेत. इकडे ह्या तळायच्यात, तेल तापत ठेवलं. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.